तर amit salunkhe याचा महाराष्ट्रासोबत नेमका काय संबंध आहे जाणून घेऊया. amit salunkhe नेमका कोण आहे आणि हा घोटाळा काय आहे आपण पाहतोय. sumit facilities नावाच्या कंपनीचा तो मालक आहे. पुण्यामधल्या BMMC मधून त्याने पदवी प्राप्त केलेली आहे. स्पेनच्या विद्यापीठामधून MBA ची पदवी. 1992ला सुमित फॅसिलिटीजची pimpri chinchwadमध्ये नोंदणी झाली. अमितचे वडील प्रभाकर, भाऊ सुमित, आई सुनंदा आणि अन्य नातेवाईक हे कंपनीचे संचालक आहेत. 2016 पासून अमित हा सुमित फॅसिलिटीजमध्ये आहे. सध्या अमितसह गरिमा तोमर, अजित दरंदळे, सुनील कुंभारकर हे कंपनीचे संचालक आहेत. siddharth singhania सुद्धा sumit facilities याचा संचालक आहे. सिद्धार्थ सिंघानियाला झारखंडमध्ये मद्य घोटाळ्याच्या प्रकरणी अटक करण्यात आली आणि सिंघानियाने चौकशीमध्ये amit salunkhe याचं नाव घेताच त्यालाही अटक झाली आहे. सुमित फॅसिलिटीजला मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली महानगरपालिकेमध्ये कोट्यवधींची कंत्राटं देण्यात आली. यांत्रिक सफाई आणि स्वच्छतेच्या कामांशी संबंधित ही कंत्राटं होती. राज्यभरातल्या 108 क्रमांकाच्या 1500 अँब्युलन्सचं कंत्राटही त्याला मिळालं. 2016 मध्ये त्याने sumit facilities या कंपनीमध्ये काम करायला सुरुवात केली. कंपनीच्या दाव्यानुसार देशामधल्या 22 राज्यांमध्ये हे काम सुरू आहे. कंपनीच्या दाव्यानुसार 26 कोटी रुपयांचं भागभांडवल आहे. तर या सगळ्या घोटाळ्याचं अमित साळुंखेचं maharashtra कनेक्शन नेमकं काय आपण जाणून घेतोय. सुमित फॅसिलिटीजकडे महाराष्ट्रामधल्या 108 ambulance चालवण्याचं कंत्राट आहे. 15 मार्च 2024 ला 10 वर्षांसाठी सुमित फॅसिलिटीजला हे कंत्राट देण्यात आलं. ambulance सेवा देण्यासाठी वर्षाला 80 कोटी रुपयांचं कंत्राट दिलं गेलं. अमित साळुंखेला 1500 ambulance गाड्या पुरवण्याचं कंत्राट देण्यात आलं. तिघांनी निविदा भरल्या, पण साळुंखेच्या सुमित फॅसिलिटीजला हे कंत्राट मिळालं. ambulance सेवेसाठी कंत्राट भरमसाठ दराने दिल्याचाही sanjay raut यांचा आरोप आहे. अमित साळुंखेनं shrikant shinde foundation ला देणगी दिल्याचाही राऊत यांनी आरोप केला आहे. तर झारखंड पोलिसांनी मद्य घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये अटक केलेल्या अमित साळुंखेची sumit facilities ही कंपनी pimpri chinchwad MIDC मधली आहे आणि याच कंपनीच्या परिसरामधून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी शिवानी पांढरे यांनी.